ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण अकरावं, सद्गुरू पदवी साजे सुंदर, याचा भाग चौथा. इसवी सन एकोणीसशे पंचेचाळीस साली श्री स्वामींचे विचार आणि अनुभव यांना अभंग रूपात आकार येऊ लागला आणि त्या एकंदर दोनशे एकसष्ट अभंगातून गुरुवर्यांची भगवंताच्या सगुण रूपाची आणि नामाची असलेली आवड, गुरुभक्तीच्या खुणा, परमार्थसिद्धीचा परमसंतोष, निरनिराळ्या साधुसंतांच्या ठिकाणचं प्रेम, सांप्रदायिक सोहम भजनाविषयी पराकाष्ठेचा आदर इत्यादी वैशिष्ट्य स्वच्छ दिसू लागली. स्वामींच्या प्रत्यक्ष मूर्ती इतकंच त्यांच्या ह्या वाङ्मय मूर्तीचं दर्शन पवित्र भावना वाढवणारं ठरलं. जगाला अधिकारवाणीनं मार्गदर्शन करण्याची योग्यता स्वामीजींना कित्येक वर्षांपूर्वीच प्राप्त झाली होती. परंतु लोकेषणेचा उबग, गीतेतील अमानित्वाचा अंगवळणी पडलेला अभ्यास वगैरे गोष्टीमुळं आत परमार्थ सौरभ पूर्ण भरून राहिलेलं हे हजार पाकळ्यांचं कमळ आपल्या पाकळ्या मिटून घेऊन राहिलं होतं. त्या काळात म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस ते सेहेचाळीस या काळात देसाई मंडळींकडे परगावहून येणारे पाहुणे किंवा त्यांचे नातलग, तसंच रत्नागिरी पावस इथल्या देसायांकडे वारंवार येणारी मंडळी, खुद्द आप्पांची प्रकृती पाहावयास येणारे संजीवन चिकित्सा तज्ज्ञ डॉक्टर रामभाऊ परांजपे वगैरे निवडक मंडळींचा अनंत निवासातील आप्पांशी थोडाफार संबंध येत असे. त्यातील परमार्थ मार्गाचं गम्य असलेल्या मंडळींना आप्पांच्या सहवासात चित्ताला आपोआप शांतीचा अनुभव येऊन त्यांच्या सान्निध्यात थोडा वेळ बसावंसं वाटे. अशा मंडळींना स्वामीजी संजीवनी गाथेतील हस्तलिखित अभंग वाचावयास देत आणि प्रसंगी त्यातील एखादा अभंग स्वतः म्हणूनही दाखवीत असत. स्वामींना तालसुराची पक्की जाण आहे. ते स्वतः उत्कृष्ट कवी असल्यामुळं त्यांच्या कोणत्याही काव्यात शब्दांची ओढाताण नसते.
असं असलं तरीही स्वामीजी आपले अभंग म्हणून दाखवीत असाच वाक्प्रयोग करणं योग्य आहे. अभंग गाऊन दाखवणं आणि म्हणून दाखवणं यातला भेद वाचक ओळखतीलच. सारांश, त्यांच्या प्रासादिक काव्यरचनेमुळं आणि परमसुखद अशा सहवासामुळं हळूहळू भावूक मंडळींची ये-जा वाढू लागली. त्यातील निवडक व्यक्तींना मंत्रोपदेशाचा लाभ मिळू लागला. मुंबईहून पावसला एका उत्सवानिमित्त आलेल्या एका रिटायर्ड सी आय डी अधिकाऱ्यांना गुरुस्वामींनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये अनुग्रह दिला होता. इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास साली रत्नागिरीतील अशा एका व्यक्तीला स्वामींनी मंत्रोपदेश देऊन कृतार्थ केलं की जे गृहस्थ त्यापूर्वी कैक वेळा देसायांकडे गेले म्हणजे लोकलज्जेखातर आप्पांना वंदन करीत, पण मनात भाव असा की हा इसम भ्रमिष्ट असून मंत्रचळी आहे आणि लोक त्याला खुळ्यासारखे टोमणे देत आहेत. हे रत्नागिरीतील भ्रमिष्ट समजण्यात ते स्वतःशी जितके प्रामाणिक होते तितक्याच प्रामाणिक भावनेनं पुढे लिमयांनी स्वामींचं सद्गुरुपदही मान्य केलं. आपल्या आरंभीच्या चुकीच्या भावनेच्या प्रमादाचं प्रायश्चित्त म्हणून की काय, पण बाबीकाका लिमयांनी स्वतःची एक कठीण परीक्षा पाहण्याचं स्वतःशीच ठरवलं. मार्च एकोणीसशे पन्नासमध्ये स्वामीजींच्या घरी काही अनुग्रहित मंडळी जमून सांप्रदायिक भजनाचा एक सामुदायिक कार्यक्रम झाला. स्वतःची पत्नी घरी अत्यवस्थ स्थितीत असता बाबीकाका त्यांना तसंच अन्य व्यक्तींवर सोपवून त्या कार्यक्रमाला पावसला आवर्जून हजर राहिले होते. ह्या प्रसंगातून लिमयांची श्रद्धा जशी दिसून येते तसंच हेही लक्षात येतं की एकत्र जमून सांप्रदायिक ध्यान करण्याइतकी स्वामींच्या अनुग्रहितांची संख्याही एकोणीसशे पन्नास साली वाढली होती. पूर्वीच लिहून झालेल्या भावार्थ गीता याचं देसाई बंधूंनी गुरुवर्यांची सेवा म्हणून इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न साली प्रकाशन केलं. हा प्रासादिक गीतानुवाद पुणे मुंबई इथल्या प्रमुख वृत्तपत्र नियतकालिकं यांच्याकडे जाताच त्यांनी एकमुखानं ग्रंथाचा गौरव केला आणि स्वामी स्वरूपानंद हे एक ज्ञानेश्वर संप्रदायी नाथसिद्ध पावस इथं वास्तव्य करून असतात, हे एकदम पुष्कळ लोकांच्या नजरेस आलं. साहजिकच काही परमार्थप्रेमी, काही श्रद्धाळू आणि काही मुमुक्षू लोकही पावसला येत राहिले. अर्थात आजच्या मानानं ती संख्या मर्यादित होती, पण वाढती होती. आज इथंच थांबूया. या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.